नमस्ते, मी राधिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण लक्ष्मी पेंडंट यूज करून खूप सुंदर असा लक्ष्मी हार तयार करूया. ठीक आहे, अशा पद्धतीचे मी लक्ष्मी कॉईन घेतलेले आहेत आणि 3 mmचे गोल्डन बीड्स आपल्याला 0.3 mmच्या वायरमध्ये घालून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी आपण गोल्डन बॉल तयार करूया. ह्या आधी पण मी गोल्डन बॉल कसा बनवायचा हे माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. हे बघा, अशा पद्धतीने 4 गोल्डन बीड्स मी यामध्ये घालून घेतले आणि वायरच्या मधोमध आणून आपल्याला एका गोल्डन बीडमधून उजव्या साईडची वायर अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने असा स्क्वेअर तयार होईल. याच पद्धतीने आपल्याला 3 स्क्वेअर तयार करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला उजव्या साईडच्या वायरमध्ये एक बीड आणि लेफ्ट साईडच्या वायरमध्ये 2 बीड्स अशा पद्धतीने घालून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हे बघा, एका वायरमध्ये आपल्याला एक आणि दुसऱ्या वायरमध्ये 2 बीड्स घालून घ्यायचे आहेत आणि ज्या वायरमध्ये आपण 2 बीड्स घातलेत त्यामधल्या एका बीडमधनं पुन्हा उजव्या साईडची वायर अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या ह्या स्क्वेअर पॅटर्न तयार होत जाईल. तर असे 3 स्क्वेअर आपल्याला तयार करायचे आहेत. ठीक आहे, या पद्धतीने. आता चौथा स्क्वेअर तयार करताना आपल्याला फक्त एक एक बीड घालून घ्यायचा आहे. दोन्ही वायरमध्ये फक्त एक एक बीड. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला दोन्ही वायर सुरुवातीचा जो आपला गोल्डन बीड आहे त्यामधून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे पास करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा अपोजिट साईडला पहिल्या बीडमधनं दोन्ही वायर अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. ज्या वेळेला ही वायर आपण खेचून घेऊ तेव्हा आपला गोल्डन बॉल ॲटोमॅटिक तयार होईल. हे बघा, अशा पद्धतीने गोल्डन बॉल आपल्याला तयार करायचे आहेत. दोन्ही वायर ट्विस्ट करून आणि व्यवस्थित असं 1 सेंटीमीटर इतकं अंतर ठेवून मी कट करून घेतली आहे आणि ही वायर आपल्याला आपण जो गोल्डन बॉल रेडी केला आहे तिथेच गॅपमध्ये अशी व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता याच पद्धतीने आपल्याला जवळजवळ 19 गोल्डन बॉल तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, खूप सुंदर असा आपला हा गोल्डन बॉल तयार झालेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही खरबुजा बीड्सचा यूज पण करू शकतात, पण आपल्याला ठुशी बनवायची आहे आणि ठुशी बनवणं जरी इतकं सोपं नसलं तरी हे गोल्डन बॉल्सच्या मदतीने आपण अगदी सोप्या पद्धतीने ही ठुशी तयार करू शकतो. ठीक आहे, या ठिकाणी मी असे खरबुजा बीड्स पण यूज केलेत. हे सर्कल शेपमधले नाही, थोडे वेगळ्या आकारातले आहेत. तर सर्वात आधी आपल्याला गिअर वायर काढून घ्यायची आहे. त्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कवर आणि लॉक बीड घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही ज्वेलरी मेकिंगचा जो धागा असतो तो पण यूज करू शकतात, पण धाग्यापेक्षा गिअर वायर मजबूत असते, त्यामुळे मी इथे प्रत्येक वेळेला गिअर वायर यूज करते. अशा पद्धतीने आपल्याला हा लॉक बीट सगळ्यात आधी लॉक करून घ्यायचा आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये ठुशी किंवा चिंचपेटी बनवताना गिअर वायरचाच यूज केलेला आहे या पद्धतीने. आता इथे आपल्याला हा लॉक बीट प्रेस करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि हा प्रेस केलेला लॉक बीट लागू नये म्हणून ही कवर पण आपल्याला या ठिकाणी हा लॉक बीटमध्ये घेऊन आणि याला पण असा प्रेस करून घ्यायचा आहे. ठीक आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण अशाच पद्धतीने हुक कसा तयार करायचा हे मी दाखवलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता सगळ्यात आधी मी हा खरबुजा बीड यामध्ये घालून घेते. डमरूसारखा आकार आहे या बीडचा. त्यानंतर 6 गोल्डन बॉल्स तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे कमी जास्त करू शकतात. ह्या ठिकाणी मी 6 गोल्डन बॉल्स यूज केलेत, किंवा मोठ्या बीड्सचा यूज करून जर तुम्ही गोल्डन बॉल्स बनवलेत तर ते आपल्याला कमी लागतील. इथे मी 3 mmचे बीड्स यूज केलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने 6 बॉल मी आता ह्यामध्ये घालून घेतले. पुन्हा आपल्याला एक खरबुजा बीड या ठिकाणी घालून घ्यायचं आहे.
खूप सुंदर असा लक्ष्मी हार आपला बनवून तयार होणार आहे. नऊवारीवर पण हा हार खूप सुंदर दिसतो. आणि आता तर लग्न सराई सुरू झालेली आहे, तर नवीन नवरीसाठी नऊवारीवर घालण्यासाठी हा खूप सुंदर असा हार दिसतो. प्रत्येक लक्ष्मी कॉईनच्या मध्ये आपल्याला एक एक गोल्डन बॉल अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. ठीक आहे, सेकंड होलमधनं मी असे लक्ष्मी कॉईन वायरमध्ये घालून घेते आहे. खूप सुंदर ठसठशीत आणि खूप आकर्षक असा हा हार आपला बनवून तयार होणार आहे. कुठल्याही पैठणीवर, नऊवारीवर, कुठल्याही लुकसाठी हा हार खूप सुंदर असा ऑप्शन आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील. ठीक आहे, या ठिकाणी खरबुजा बीड्सचा यूज करून पण खूप सुंदर हार तयार होतो, पण मला या ठिकाणी ठुशी बनवायची होती, त्यामुळे मी या पद्धतीने गोल्डन बॉल्सचा यूज केलेला आहे. ठीक आहे, आता लक्ष्मी कॉईन पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एक खरबुजा बीड आणि 6 गोल्डन बीड्स मी या ठिकाणी घालून घेणार आहे. आणि पुन्हा हार एंड करताना एक खरबुजा बीड घालून इथेच हा हार आपल्याला लॉक करायचा आहे. बघू शकतात तुम्ही. यापुढेही आपण लग्नसराईसाठी आणि वेगवेगळ्या फंक्शन्ससाठी खूप सुंदर सुंदर हार तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चॅनलवर येणारे प्रत्येक व्हिडिओज नक्की बघा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला पण विसरू नका. आता सुरुवातीला जसं आपण लॉक केला होता त्याच पद्धतीने इथे पण कवर घालून आपल्याला हे लॉक बीटने लॉक करून घ्यायचं आहे. इथे 24 गेज वायरचा यूज पण करतात, पण वायरमध्ये फ्लेक्झिबल राहत नाही, त्यामुळे आपण इथे गिअर वायरच यूज करतो. ठीक आहे, थोडासा वायरमध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे, म्हणजे आपले हे जे लक्ष्मी कॉईन्स आहे हे थोडे फ्लेक्झिबल राहतील. अशा पद्धतीने थोडी जागा सोडून इथे मी वायर कट करून घेते आणि याला लॉक करून घेते आहे. आपल्या हाताने आपण जेव्हा ज्वेलरी बनवतो तेव्हा ती घालण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर तुम्ही पण हा हार बनवून बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. किती लवकर आणि खूप सुंदर असा हा हार आपला तयार झालेला आहे. या वेडिंग सीझनमध्ये तुम्ही पण तुमच्या हाताने बनवून नक्की घाला. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला हा लॉक बीट आता इथे व्यवस्थितपणे प्रेस करून घेतलेला आहे आणि कव्हर पण मी आता इथे प्रेस करून घेते. हे बघा, आणि किती कमी वेळात आणि खूप सुंदर असा आपला हा हार इथेच तयार झालेला आहे. उरलेली वायर जी कव्हरच्या बाहेर आलेली आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि युनिक असा हा हार आपला तयार झाला आहे. आता याला आपण दोरी अटॅच करून घेऊया. तर जंपरिंगच्या साहाय्याने आपल्याला ही दोरी अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायची आहे. यानंतर पण आपण वज्रटीक कशी बनवायची हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ठीक आहे, आणि लक्ष्मी हार मंगळसूत्र कसं बनवायचं ते पण आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघूया. ठीक आहे, आणखी तुम्हाला पण कुठल्या पद्धतीची ज्वेलरी जर तयार करून हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर DM करू शकतात. मटेरियल पण अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला मटेरियल हवं असेल तर त्यांनी पण DM करून तुम्हाला हवे असलेले मटेरियल मागवू शकतात. ठीक आहे, आणखी कोणाला कुठली ज्वेलरी जर कशी बनवायची हे शिकायची इच्छा असेल तर तशी तुम्ही कमेंट करून सांगा, आपण ती पण व्हिडिओज घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. आता आपल्याला इयरिंग्स तयार करायचे आहेत. तर या ठिकाणी असा गोल्डन बॉलचा यूज करून पण इयरिंग्स बनवू शकतो. ह्या पॅटर्नने पण इयरिंग्स तयार होतात.
पण मी इथे स्टड लावून इयरिंग्स बनवणार आहे. आता ह्या ठिकाणी ह्या लक्ष्मी कॉईनचा वरचा भाग निमुळता असल्यामुळे हे इयरिंग्स यावर फिट होत नाही. तर अशा पद्धतीने माझ्याकडे छोटे स्टड अवेलेबल नव्हते, मी या ठिकाणी ह्या स्टडलाच असा कट करून आणि व्यवस्थित आपल्या लक्ष्मी कॉईनला जॉईंट करून घेणार आहे. हे बघा, दोनही स्टड मी अशा पद्धतीने कट करून घेतलेत. ही पण एक ट्रिक आहे, जर आपल्याकडे छोटे स्टड अवेलेबल नसले तर या पद्धतीने पण आपण स्टडचा यूज करू शकतो. ठीक आहे, आता मी इथे B7000 ग्लूचा यूज करणार आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ग्लूच्या साहाय्याने आपण हे दोनही स्टड असे जॉईंट करून घेऊया. अशाच वेगवेगळ्या ट्रिक्स आणि टिप्स यूज करून ज्वेलरी कशी बनवायची हे तुम्हाला आपल्या व्हिडिओजमध्ये बघायला मिळतात. तर येणारे प्रत्येक व्हिडिओज नक्की बघत चला. ठीक आहे, हे बघा, या पद्धतीने आता आपले इयरिंग्स पण बनवून तयार आहेत. आता ह्याच पॅटर्नने आपण मंगळसूत्र पण रेडी करू शकतो. असेच दोन लक्ष्मी कॉईन यूज करून आणि मंगळसूत्राची सर वापरून आपण मंगळसूत्र पण रेडी करू शकतो. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला हार तयार झालेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.